कडाक्याच्या उन्हामध्ये आपण घरी जर इन्स्टंट falooda बनवला तर बाहेर जाण्याची गरजच पडणार नाही. चला तर मग हा इन्स्टंट झटपट falooda घरच्या घरी कसा बनवायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. सुरुवातीला इथं मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि या 1 लिटर दुधामध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता ही कढई आपण गॅसवर गरम करायला ठेवायची. आता हे दूध गरम होईपर्यंत आपण जे तयार प्रीमिक्स आणलं आहे ते प्रीमिक्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं मी या कंपनीचं प्रीमिक्स आणलेलं आहे, तुम्ही कोणतंही प्रीमिक्स इथं वापरू शकता. यामुळे आपला falooda हा झटपट तयार होतो आणि आपल्याला बाहेर जाण्याची देखील गरज नाही. आता इकडं दुधाला देखील उकळी यायला लागलेले आहे. आता हे प्रीमिक्स आपण या दुधामध्ये घालून घेणार आहोत आणि याला एक 10 ते 15 मिनिट आपण हे शिजवून घेणार आहे. सुरुवातीचा गॅस फुल करायचा आणि याला छान अशी उकळी यायला लागली की उकळी आल्यानंतर गॅस पूर्णपणे लो करायचा. इथं चांगली दुधाला उकळी आलेली आहे, गॅस पूर्णपणे लो करायचा आणि आता लो गॅसवर एक 15 मिनिट हे आपण फक्त शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला बाहेर जायची गरज नाही. आपण उन्हाळ्यामध्ये कधीही आपण झटपट हा falooda बनवून आरामात खाऊ शकतो. अशा पद्धतीने हा आपला falooda तयार होत आहे. जवळजवळ आता इथं एक 8 ते 10 मिनिट झालेले आहेत. आपण अजून एक 5 मिनिट याला थोडंसं शिजवून घेणार आहोत. आता जवळजवळ एक 15 मिनिट झालेले आहेत आणि आता इथं हा falooda आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. आणि आता आपण इथं गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. इथं हे पूर्णपणे आता मी थंड करून घेतलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपण एखाद्या याला भांड्यामध्ये अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. अगदी ही झटपट तयार प्रीमिक्सचा आपल्याला falooda हा घरच्या घरी तयार होतो. आणि पूर्णपणे मी जवळजवळ 4 ते 5 तास हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकताय आपला इथं हा falooda तयार झालेला आहे. आता सजावटीसाठी तुम्ही यामध्ये आईस्क्रीम देखील घालू शकता. आता इथं मी सजावटीसाठी थोडे काजू बदामचं तुकडे यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही यामध्ये आईस्क्रीम देखील घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपला हा इन्स्टंट falooda अगदी झटपट 15 मिनिटात तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.